भारतीय युपीआय पेमेंटला चालना देण्यासाठी तयारी आता सुरू झाली आहे. कार्ड पेमेंट करणाऱ्यांच्या खिशाला कात्री बसणार आहे. कार्ड पेमेंट करणाऱ्यांच्या खिशाला अतिरिक्त कात्री लागणार. कार्ड कंपन्यांना धक्का बसण्याची शक्यता. परदेशी क्रेडिट कार्ड कंपन्यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. जर तुम्ही डेबिट किंवा क्रेडिट कार्ड वापरून पेमेंट करत असाल तर आता तुम्हाला हे महागात पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, कारण की क्रेडिट आणि डेबिट कार्डच्या 2000 रुपयांपर्यंतच्या पेमेंटवर सरकार 18% जीएसटी लावण्याची शक्यता आहे. भारतीय युपीआय पेमेंटला चालना देण्याची तयारी सरकारने चालवली आहे आणि याच संदर्भात सोमवारी जीएसटीची बैठक झाली. या बैठकीमध्ये केंद्र सरकारकडून सेवा आणि प्रदाता कंपन्यांवर 18% जीएसटी लावण्याच्या प्रस्तावावर चर्चा करण्याची शक्यता आहे. यावर शिक्कामोर्तब झाल्यास 2000 रुपयांपेक्षा जास्त पेमेंट केल्यास अतिरिक्त जीएसटी ग्राहकांना द्यावा लागणार आहे. तर याच संदर्भातला अधिकचा तपशील आपण पाहूयात. सध्या वापरात असलेल्या क्रेडिट डेबिट कार्डावर विदेशी कंपन्यांचं अधिराज्य आहे. मास्टर आणि व्हिसा कार्ड या दोन कंपन्यांचा सर्वाधिक वापर इथं होतो. भारतात सध्या 2000 रुपयांखालील 80% व्यवहार लहान व्यवहारात कार्ड वापरल्याचा फायदा परदेशी कंपन्यांना होतोय. कार्ड व्यवहारांवर 18% जीएसटी लावल्यास साहजिकच ऑनलाईन पेमेंटचे प्रमाण वाढेल. भारतीय युपीआय पेमेंटला त्यामुळे अधिक चालना मिळेल. युपीआयच्या अधिक वापरामुळे परदेशी कंपन्यांना होणारा फायदा संपुष्टात येईल. सध्या वापरात असलेल्या क्रेडिट आणि डेबिट कार्डवर परदेशी कंपन्यांचं अधिराज्य आहे.